नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, जिल्हा परिषद शिक्षक जिल्हांतर्गत बदली विशेष संवर्ग भाग 1 व विशेष संवर्ग भाग 2 मधील शिक्षकांचा अर्ज भरण्यासाठी सेवा कालावधी यानुसार नुकतंच शासनानं पत्र काढलेलं आहे. राज्यातील जिल्हा परिषद शिक्षकांच्या त्यांच्या सोयीनुसार मानवी हस्तक्षेपविरहित पारदर्शी जिल्हांतर्गत बदल्या करण्याकरता दिनांक 27/2/17च्या शासन निर्णयान्वये सुधारित धोरण निश्चित केले आहे. या धोरणानुसार संबंधित शिक्षकाच्या बदल्या संगणकीय प्रणालीवर करण्यात आल्या आहेत. या धोरणामध्ये शिक्षकाच्या बदल्या होण्याकरता त्यांचे 4 संवर्ग करण्यात आले असून ते पुढीलप्रमाणे: 1. विशेष संवर्ग भाग 1, 2. विशेष संवर्ग भाग 2, 3. बदली अधिकार प्राप्त शिक्षक, 4. बदलीस पात्र शिक्षक. 2. वरीलप्रमाणे जे 4 संवर्ग निर्माण केले आहेत त्यामध्ये विशेष संवर्ग भाग 1 व विशेष संवर्ग भाग 2 मध्ये येणाऱ्या शिक्षकांना त्यांचे बदलीचे अर्ज भरण्यासाठी सेवेच्या कालावधीची अट नाही. या शुद्धीपत्रकामध्ये हा सर्वात मोठा बदल शासनाने केला आहे की विशेष संवर्ग भाग 1 व विशेष संवर्ग भाग 2 यामध्ये जे शिक्षक येतात त्यांना बदलीचे अर्ज भरण्यासाठी सेवेच्या कालावधीची अट नाही. 3. वरील संवर्गात मोडणाऱ्या विशेष संवर्ग भाग 1 व विशेष संवर्ग भाग 2 यामध्ये मोडणाऱ्या शिक्षकांना जिल्हा अंतर्गत बदलीसाठी अर्ज करताना सेवेची अट या कालावधी विचारात घेतला जात नाही, म्हणूनच त्यांना विशेष संवर्ग भाग 1 व विशेष संवर्ग भाग 2 असा दर्जा दिलेला आहे. असे असतानाही काही जिल्हा परिषदांनी शिक्षकांना विशेष संवर्ग भाग 2 मध्ये अर्ज भरताना 10 वर्षाची सेवा झाली नाही या कारणासाठी निलंबित केले आहे व जे चुकीचे आहे अशा प्रकारे काही अन्य जिल्हा परिषदाकडून चुकीच्या पद्धतीने कारवाई होऊ नये यासाठी खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. 1. जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेमध्ये विशेष संवर्ग भाग 1 व विशेष संवर्ग भाग 2 मध्ये मोडणाऱ्या शिक्षकांना अर्ज भरताना त्यांची किती वर्षाची सेवा झाली आहे ही बाब विचारात घेणे आवश्यक नाही. या संवर्गात येणाऱ्या शिक्षकांना अर्ज भरताना सेवेच्या कालावधीची अट लागू नाही. 2. ज्या जिल्हा परिषदांनी विशेष संवर्ग भाग 1 व विशेष संवर्ग भाग 2 मध्ये येणाऱ्या शिक्षकावर त्यांची 10 वर्षे सेवा झाली नाही व विशेष संवर्ग 1 व विशेष संवर्ग 2 मध्ये अर्ज भरलेले आहेत म्हणून त्यांच्यावर कारवाई केली आहे, अशा शिक्षकाविरुद्ध कारवाई तात्काळ रद्द करण्यात यावी व त्यांची झालेली बदली रद्द केली असल्यास त्यांना पूर्ववत त्या शाळेवर पदस्थापना द्यावी.
3. चुकीच्या पद्धतीने जाणीवपूर्वक फसवणुकीच्या उद्देशाने जिल्हा परिषद शिक्षकांनी अर्ज भरलेले असल्यास त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याबाबत यापूर्वी शासनाने आदेश कायम आहेत. अशा प्रकारचा शासनाने नुकताच GR काढलेला असून शासनाच्या वेबसाईटवर अपलोड केलेला आहे आणि राज्याचे राज्यपाल यांच्या डिजिटल स्वाक्षरीने सदर GR हा आज काढलेला आहे. त्यानुसार संवर्ग 1 व संवर्ग 2 विशेष संवर्ग शिक्षक या नात्याने त्यांना बदली करताना कोणत्याही प्रकारची सेवेची अट आता राहणार नाही. धन्यवाद.